राज ठाकरे यांचा फ्लॉप शो बघून महाराष्ट्रातील जनतेला समजलं असेल की बाळासाहेबांनी राज सोडून उद्धव साहेबांना Shivsena पक्ष दिला म्हणजे बाळासाहेबांचा तो निर्णय योग्य होता. राज ठाकरेंना जर मोदींनाच बिनशर्त पाठिंबा द्यायचा होता तर या एका वाक्यासाठी त्यांनी ही सभा का घेतली? त्याऐवजी जर एक ट्विट केलं असतं तरी चाललं असतं, असं निखिल वागळे म्हणाले. दुसरीकडे मोदींवर किती वाईट वेळ आली आहे की 1.5% वोट बँक असलेल्या पक्षाचा पाठिंबा घ्यावा लागतोय. लोकसभेची निवडणूक आहे आता, हे म्हणतं विधानसभेच्या कामाला लागा. #येड्याचा बाजार.
शिवाजी पार्कवर राज ठाकरेंची जी सभा झाली ती नाटकासारखी पडली असं म्हटलं पाहिजे. तो एक प्रचंड गर्दीचा फ्लॉप शो होता असं म्हणण्या वाचून गत्यंतर नाही. आणि तुम्ही जर सोशल मीडियावरच्या प्रतिक्रिया पाहिल्या तर या सभेची मोठ्या प्रमाणावर चेष्टा होताना दिसत होती. राज ठाकरेंना मोदींनाच जर बिनशर्त पाठिंबा द्यायचा होता तर या एका वाक्यासाठी त्यांनी ही सभा घेतलीच का असा प्रश्न लोक उपरोधाने विचारत होते. त्यांनी एक ट्विट केलं असतं किंवा फेसबुकवर लिहिलं असतं तरी चाललं असतं, अशाही प्रतिक्रिया या सभेनंतर आल्या. एकूण भाषण काही रंगलं नाही, भाषण पडलं. हा सर्व एक गर्दी जमवून फ्लॉप शो करण्यासारखा प्रकार झाला. मित्र, राज ठाकरेंनी महाराष्ट्राच्या राजकारणाचं वर्णन करताना एक शब्द वापरला. तो शब्द तसा कठोर आहे. ते असं म्हणाले मतदारांना आवाहन करताना की महाराष्ट्रात जे राजकारण चाललेलं आहे ते भयंकर आहे. ज्या गोष्टी आत्ता होत्या त्यावरून असं वाटतं की विधानसभा निवडणुकीपर्यंत मारामारी होतील, खून होतील की काय, असं त्यांनी सुचवलं. ते असं म्हणाले की मतदारांना सुद्धा माझं आवाहन आहे की अशा व्यभिचाराला तुम्ही राजमान्यता देऊ नका. म्हणजे अशा प्रकारचं व्यभिचारी राजकारण करणाऱ्यांना तुम्ही मतं देऊ नका असंच त्यांनी सुचवलं. प्रश्न असा राहतो की कोणत्या राजकारणाला व्यभिचारी राजकारण राज ठाकरे म्हणतायत? याचं कारण त्यांनी मोदींना पाठिंबा दिलेला आहे. जर एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनी स्वतःचेच पक्ष हायजॅक केले किंवा स्वतःच्याच घरावर दरोडा टाकला, हे महाराष्ट्रात पहिल्यांदा घडलं, त्याला जर राज ठाकरे व्यभिचारी राजकारण म्हणत असतील तर मग ते करायला ज्यांनी पाठिंबा दिला किंवा ज्यांनी प्रेरणा दिली त्या मोदींना आणि शहांना कसं काय समर्थन देत आहेत? जर शिंदे आणि अजित पवारांचं राजकारण हे व्यभिचारी आहे, भ्रष्टाचारी आहे, तर राज ठाकरे काय भूमिकेतून त्यांना पाठिंबा देत आहेत? कारण बिनशर्त म्हटलंय त्यांनी. पण एका बाजूला मतदारांना सांगायचं की या व्यभिचारी राजकारणाला पाठिंबा देऊ नका आणि दुसऱ्या बाजूला तशाच प्रकारचं राजकारण करणाऱ्यांच्या पाठीशी उभं राहायचं, त्यांना बिनशर्त पाठिंबा द्यायचा, याला दुटप्पीपणा असं म्हणतात.
तर 2019च्या निवडणुकीच्या वेळेला राज ठाकरे काँग्रेस राष्ट्रवादीशी सहमत होते आणि मोदींच्या विरोधात प्रचार करत होते आणि आत्ता ते मोदींच्या बाजूने उभे राहिले, याला कसलं राजकारण म्हणायचं, हाही प्रश्नच आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की राज ठाकरेंनी मोदींचं नेतृत्व खंबीर आहे म्हणून आपण त्यांना पाठिंबा देतोय असं म्हटलं आणि या देशातल्या तरुणांच्या भवितव्याचा विचार मोदींनी केला पाहिजे असंही सांगितलं. पण असं म्हणताना आजच्या तरुणांचा जो सगळ्यात मोठा प्रश्न आहे बेकारीचा, बेरोजगारीचा, त्याला स्पर्शही राज ठाकरेंनी केला नाही. मग आत्ता जो इलेक्ट्रल बॉन्ड्सचा एवढा मोठा भ्रष्टाचार झाला, खंडणीखोरी झाली, त्याबद्दल तुम्ही एकही शब्द उच्चारत नाही. किंवा PM care फंडचा जो आरोप झालेला आहे त्याबद्दल तुम्ही काही बोलत नाही. मणिपूरला जे भयंकर घडतंय त्याबद्दल तुम्ही काही शब्द उच्चारला नाही. आणि तरीसुद्धा ते मोदी हे खंबीर नेतृत्व आहे. मग हे एवढं खंबीर नेतृत्व असेल तर चीनने घुसखोरी कशी केली हा प्रश्न त्यांना विचारायला हवा. हेही राज ठाकरेंना सुचलं नाही की राज ठाकरेंनी त्यांना बगल दिली. हा प्रश्न तिथे उपस्थित असलेल्या त्यांच्याच कार्यकर्त्यांच्या मनात निर्माण झाला तर आश्चर्य नाही. पण त्यांचं कालचं मोदींचं समर्थन हे ते नाईलाजाने करतायत का? त्यांच्यावर दबाव आहे का? एकदा मागे 2019ला लावरे व्हिडिओ सभा घेतल्यानंतर त्यांना ईडीनी बोलवलं होतं, त्यानंतर राज ठाकरे शांत झाले असा आरोप झाला होता. आता पुन्हा एकदा त्यांना अमित शहा ईडीची भीती दाखवतायत का, हा प्रश्न आहे. याचं कारण मोदींना पाठिंबा द्यायचा असेल तर राज ठाकरेंनी तो मनापासून दिला असता आणि धुवाधार भाषण केलं असतं मोदींच्या समर्थनार्थ. जेवढं ते मोदींच्या विरोधात धुवाधार भाषण करू शकतात तेवढंच मोदींच्या समर्थनार्थही करू शकतात. कालचं भाषण चाचपडत चाचपडत चाललंय असं वाटत होतं. का चाललंय हे राज ठाकरेच सांगू शकतील आणि राज ठाकरेंनाच ते पटलेलं नाही स्वतःला असं वाटत होतं. एक भूमिका 2019ला घेतली, एक भूमिका आत्ता घेतली पटली म्हणून, हा सुद्धा एक वैयक्तिक वैचारिक असा एक स्वार्थच असतो, हे लक्षात घ्या. पण प्रश्न असा आहे, राज ठाकरेंनी शेवटी जे म्हटलं की विधानसभेच्या तयारीला लागला, तर मनसैनिक असं विचारतील की विधानसभेच्या तयारीला लागा म्हणजे कोणाबरोबर लागायचं, भाजपबरोबर लागायचं? यावेळेला भाजपचे जे उमेदवार आहेत किंवा शिंदेचे जे उमेदवार आहेत त्यांचा प्रचार करायचा, त्यांना मदत करायची की आणखी काय करायचं? केवळ मी मोदींना बिनशर्त पाठिंबा देतोय असं म्हटलं तर त्यांचे कार्यकर्ते म्हणतील होय आमचाही बिनशर्त पाठिंबा आहे, आम्ही घरात बसून पाठिंबा देऊ, क्रियाशील पाठिंबा देणार नाही. तर राज ठाकरे त्यांना काय सांगणार आहेत? काही लोकांना राज ठाकरेंचं हे राजकारण गोंधळलेलं वाटू शकतं. राज ठाकरे गोंधळलेले आहेत की राज ठाकरे पुढच्या काळामध्ये भाजपबरोबर जाणार आहेत की भाजप विरोधी भूमिका घेणार आहेत हे कोणीच सांगू शकत नाही. कारण राज ठाकरेंचं राजकारण हे करिश्म्यावर आधारित, हे मूड्सवर आधारित, हे भावनेवर आधारित आहेत. त्यामुळे राज ठाकरे कोणत्या वेळेला कोणती भूमिका घेतील हे सांगू शकत नाही. मनसेची उभारणी काही झालेली नाही आहे. त्यामुळे मुंबई, पुणे, नाशिक वगैरे महाराष्ट्रातले काही मतदारसंघ सोडता मनसेचा प्रभाव महाराष्ट्रात सर्वदूर दिसत नाही, ही वस्तुस्थिती आहे. तळ्यात मळ्यात कळत राज ठाकरेंचा प्रवास पुढच्या काळात चालू राहील असं वाटतंय आणि ही एक शोकांतिका आहे, पण वस्तुस्थिती आहे, ती आपल्याला मान्य करायला हवी.
महाराष्ट्रातील उद्योगधंदे गुजरातला पळविले, त्यांना बिनशर्त पाठिंबा. वा रे महाराष्ट्रप्रेमी सेटिंग राजा. 5% मतांचा पक्ष 1 टक्क्यावर आला ते राज यांच्या अशा कोलंट्या उड्यांमुळेच. इंजिन तेच, दिशा नवी. मागच्या वेळेस घड्याळ, यावेळेस कमळी हवी. काहींचे नाव आणि चिन्ह चोरले होते, इथे तर पक्षप्रमुखच चोरला. आता कार्यकर्त्यांनी गुजरात्याची भांडी घासायची, ते पण बिनपगाराची. महाराष्ट्राचं नवनिर्माण गुजरात्यांची पालखी वाहून राज ठाकरे आता रोज दुपारी उठून बुलेट ट्रेनने गुजरातला ढोकळा खायला जाणार. भूमिका अशी घ्या की कार्यकर्ते मानसिक रुग्ण झाले पाहिजे. राज ठाकरे यांनी उमेदवार उभे केले नाही म्हणून आघाडीला शरद पवार, काँग्रेस आणि ठाकरे यांना फायदा होणार आहे. आपल्या देशात 5-6 लोकांना विनाकारण महत्त्व देत आहेत लोक. ओवेसी, आठवले, आंबेडकर, राज, अण्णा हजारे. म्हणूनच बाळासाहेबांनी उद्धव ठाकरे यांनाच पक्षप्रमुख केले हे आता समजले. खरोखरच बाळासाहेब ठाकरे फार हुशार होते. राज ठाकरे म्हटलं की दोन म्हणी आठवतात, बडाघर पोकळ वासा, आपण हसे लोकाला शेंबूड आपल्या नाकाला. सेटलमेंट सम्राट. 2014 आलटी, 2019 पलटी, 2024 कलटी कायमची.